एक मोठी बातमी आपल्या समोर येते. राष्ट्रवादी शरद पवार गट स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत गेम चेंजर ठरणार. शरद पवारांनी घेतला सर्वात मोठा निर्णय. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्यात हैदराबाद गॅझेट लागू करण्यात आलं आहे. हे हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर मराठा समाजाचा ओबीसीमधून आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला आहे. मात्र दुसरीकडे ओबीसी समाजाकडून हैदराबाद गॅझेटला विरोध होतो आहे. मराठा समाजाला आरक्षण द्या, मात्र ते ओबीसीमधून नसावं अशी ओबीसी समाजाची मागणी आहे. त्यामुळे सध्या राज्यात मराठा समाजाविरोधात ओबीसी समाज असं चित्र निर्माण झालेलं आहे. त्यातच आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा झालेली आहे. निवडणूक आयोगाकडून राज्यात नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुकीची घोषणा करण्यात आलेली आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार गटानं मोठा निर्णय घेतल्याची माहिती समोर येते आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कोर कमिटीची महत्त्वाची बैठक पार पडली. सूत्रांकडून मिळालेली माहिती, या बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मूळ ओबीसी असलेल्या उमेदवारांना संधी द्या. ज्या ठिकाणी मूळ ओबीसी उमेदवार मिळणार नाहीत, केवळ त्याच ठिकाणी पर्यायी कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या इच्छुकाला संधी द्या, अशा स्पष्ट सूचना या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी पक्षातील आमदार खासदारांना दिल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.